बघा, एका गावात चार हजार पुरुष आणि तीन हजार स्त्रिया आहेत. गावात एकूण चाळीस टक्के निरक्षर असतील तर साक्षरांची संख्या किती असा प्रश्न आहे. मित्रांनो, शंभर टक्के इथं लिहितो. कोणतीही वस्तू गोष्ट ही शंभर टक्के असते. गणित म्हणते गावात एकूण चाळीस टक्के निरक्षर आहेत, म्हणून हे निरक्षर चाळीस टक्के वजा करतो. हे काय आहे? चाळीस टक्के निरक्षर. ही वजाबाकी साठ टक्के, अर्थात हे साठ टक्के काय हो, तर ही असणार गावातील साक्षरांची टक्केवारी. लक्ष द्या, गावातील साक्षरांची ही टक्केवारी आहे साठ टक्के. आता गावाची एकूण लोकसंख्या बघा, चार हजार हे पुरुष आहेत, तीन हजार ह्या स्त्रिया आहेत. ही बेरीज करा, सात हजार एकूण लोकसंख्या, एकूण लोकसंख्या. आता या एकूण सात हजार लोकसंख्येपैकी साक्षरांची टक्केवारी मित्रांनो साठ टक्के. मग कसं मांडायचं इथं लिहायचं, गावातील एकूण लोकसंख्या याला गुणीला साठ टक्के कसे मांडतात, तर साठ छेदस्थानी शंभर अशा पद्धतीने. ओके, असं केल्यानं आपल्याला साक्षरांची टक्केवारी कळेल. ह्या दोन शून्याला दोन शून्य गायब झाले, इथं सत्तर आणि साठ उरलेत, अर्थात सत्तर गुणिला साठ हा गुणाकार सात सकम बेचाळीस, त्यावर हे दोन शून्य, चार हजार, अर्थात चार हजार दोनशे ही गावातील साक्षरांची संख्या, साक्षरांची संख्या. ओके, हे उत्तर मित्रांनो पर्याय क्रमांक सी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके.